नाही, मुळामध्ये सुनील बागुल, मामा राजवाडे यांच्यावर जो काही तो गुन्हा दाखल झालेला आहे तो संपूर्ण शहराला माहिती आहे आणि त्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीने तो वापर झाला, का झाला, हे त्यांनी आत्मपरीक्षण करणं भाग. मामा राजवाडे असो, सुनील बागुल असो, यांनी स्वतः आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आपण इतक्या वर्ष ज्या पक्षामध्ये काढले त्या पक्षाच्या पद्धतीने अशा पद्धतीने जाणं चुकीचं आहे. तुमच्यावर एखादा क्षुल्लक गुन्हा दाखल होते, आमच्यावर 38 38 40 40 केसेस चालू होते, मनसेच्या केसेस अजून चालू आहे, शिवसेनेच्या केसेस अजून चालू आहे, तिथं आम्ही कधीच डगमगलो नाही. त्यामुळे हे किरकोळ गुन्ह्यामध्ये तुम्हाला तिथं गवलं काय आणि तुमच्यावर दबाव टाकला काय आणि तुम्हाला मुंबईला बोलवून घेतलं काय आणि तुमचा प्रवेश थांबवला काय, हा हे आत्मपरीक्षण तुम्ही केलं पाहिजे. एका रात्री तुमच्यावर गुन्हा दाखल होतोय, दुसऱ्या रात्री तुम्ही मुंबईला असतात आणि तिसऱ्या रात्री तुमचा प्रवेश होतोय, हे आत्मपरीक्षण तुम्ही केलं पाहिजे. ही नाशिकची जनता परिवर्तनवादी आहे, ही जनता सगळे बघते कशा पद्धतीने प्रवेश चालू आहे, कशा पद्धतीने माणसं फोडायचं काम चालू आहे, नगरसेवक, आमदार, खासदार, याला उत्तर जनता देईल. हे त्यांनी आत्मपरीक्षण करावं, माझं मन प्रामाणिक मत आहे. काल आम्ही एकत्र होतो, परवा आम्ही, काल तुमच्यावर केस झाली, आज तुम्ही मुंबईला आहे आणि तुम्ही प्रवेश करताय, या जनतेलाच आश्चर्य सगळ्या गोष्टीचं वाटतंय. तुम्ही शपथीवर सांगताय की नाही आपण कुठं जाणार नाही, काही जाणार नाही. मामा राजवाड्यांच्या बाबतीत तेच झालं, घडलंय. कुठला तरी दबाव निश्चितपणे या मंडळीवर आहे. मामा राजवाडे असो, सुनील बागुल असो, इतर जी मंडळी प्रवेश करते त्यांच्यावर नक्कीच राजकीय दबाव हा निश्चितपणे आहे.